MHT-CET 2025 दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन प्रोसेस जे आहे इंजिनिअरिंग ॲडमिशन 2025ची सुरू झालेली आहे. आता रजिस्ट्रेशन करत असताना अनेक डाऊट्स मनामध्ये येत असतात, काही वेळा काही अडचणी येत असतात. तर ह्या अडचणी सांगायच्या तरी कुठे? तर तुम्ही मला या अडचणी सांगू शकता, कमेंट्समध्ये मला तुम्ही विचारू शकता की काय करावं लागेल. एखादी अडचण येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलेला आहे, व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही मला विचारू शकता. तर मी आज अशा कॉलेज बाबतीत तुम्हाला सांगणार आहे की ज्या कॉलेजमध्ये जवळपास त्या कॉलेजच्या अर्ध्यापेक्षा जास्त सीट्स या computer science and engineering, IT असेल किंवा AI and ML असेल, अशा ब्रांचेससाठी आहे. हे कॉलेज जे आहे ते पुण्यामध्ये आहे. तर पुण्यामध्ये असलेलं पिंपरी चिंचवड भागामध्ये तर ते कॉलेज आहे Pimpri Chinchwad college of engineering, PCCOE असं त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतात. नमस्कार, मी Salunkhe sir, Salunkhe sir केमिस्ट्रीमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया इथे मी आता, ओके, लक्ष द्या. ठीक आहे, हे पहा, इथे मी या यूट्यूब चॅनलवर, माझ्या यूट्यूब चॅनलवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचंही सहकार्य त्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. पहा इथे, संपूर्ण महाराष्ट्रातून मेसेजेस येत आहेत आणि त्याला मी रिप्लाय करतोय. संपूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थी असतील, पॅरेंट्स असतील, ते मला विचारतायत. तुमचेही काही डाऊट्स असतील तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये विचारा. ओके, त्याला मी नक्कीच रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. ओके, ठीक आहे. आपण नेहमीप्रमाणे ज्या वेबसाईटवर जातो ती वेबसाईट आहे cetcell.mahacet.org. तर ह्या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला कुठे जायचं आहे, कॅपमध्ये ड्रॉपडाऊन मेनू येईल 2025-2024. मग तिथे क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या वेबसाईटवर पोहोचू. इथे डाव्या बाजूला टेक्निकल एज्युकेशनमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस येतील. त्यामध्ये BE BTech ही जी लिंक आहे ही ॲक्टिव्ह झालेली आहे, न्यू ब्लिंक होत आहे तिथे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण पोहोचू पुढच्या वेबसाईटवर. आता ही जी वेबसाईट आहे ही वेबसाईट आपल्या इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी 2025साठी खूपच महत्त्वाची वेबसाईट आहे. वेबसाईट आहे fe2025.mahacet.org. Okay, इथे गेल्यानंतर इथे पहा, इथे खाली बॉटमला काय आहे पहा. इयर दिलेला आहे, सीट मॅट्रिक्स दिलेला आहे, CAP round 1 cut off, CAP round 2 cut off, CAP round 3 cut off. आता यामध्ये 2024-25चे कट ऑफ आपल्याला पाहिजे आहेत, तर कॅप राऊंड 1 कट ऑफमध्ये यायचं आहे. MH म्हणजे महाराष्ट्र, AI म्हणजे ऑल इंडिया. मग इथे MH वर क्लिक केल्यानंतर पुढच्या PDF वर पोहोचू. मग ह्या PDF मध्ये मी अगोदरच ते <coughs> सर्च करून ठेवलेलं आहे. पहा, पिंपरी, फक्त पिंपरी टाईप केलं तरी तिथे येईल Pimpri Chinchwad college of engineering Pune. Okay, आता इथे या कॉलेजमध्ये आल्यानंतर याच्या अगोदर मला जरा गेल्या वर्षीचं पिंपरी चिंचवड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला किती सीट्स अवेलेबल होत्या पहा. Civil engineering, computer, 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 IT, IT, ENTC, ENTC, mechanical, mechanical, CSE, CSE, AIML, AIML. आता इथे त्याचा इंटेक पहा. कॉम्प्युटर इंजिनिअरिंग 240, सिव्हिलचं किती आहे? 60. कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा 240 आहे. 240 सीट्स आहेत. इथे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग किती आहे? 60 सीट आहे पहा इथे. त्यानंतर पुढे इथे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किती सीट्स आहेत? 120 सीट्स आहेत. ENTCच्या किती सीट्स आहेत? 180 सीट्स आहेत. मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या किती सीट्स आहेत? 180 सीट्स आहेत. आणि CSE artificial intelligence आणि मशीन लर्निंग स्पेशलायझेशन आहे, तर त्याच्या किती सीट्स आहेत? 120. ओके, म्हणजे हे 240 आणि 120 किती होत आहेत? 360. 360 आणि ITच्या किती आहेत? 120. 360 आणि 120 किती होतील? 480 सीट्स. म्हणजे या कॉलेजच्या अर्ध्यापेक्षा जास्त सीट्स ज्या आहेत त्या फक्त कॉम्प्युटर रिलेटेड ब्रांचेससाठी आहेत. हे गेल्या वर्षीचं, या वर्षीचं सुद्धा येणार आहे. आता PCCOE Pimpri Chinchwad मध्ये जे कॉलेज आहे त्या कॉलेजचे कट ऑफ आपण पाहणार आहोत. या कॉलेजचे कट ऑफ खूप हाय नाही आहेत, खूप लो नाही आहे, मीडियम कट ऑफ आहेत. म्हणजेच तुमचे कट ऑफ जर या रेंजमध्ये असतील तर नक्कीच तुम्ही हे कॉलेज जे आहे ते तुमच्या प्रेफरन्समध्ये ठेवलं पाहिजे. पहा इथे मग ह्या वर्षीचे कट ऑफ काय आहेत सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी Pimpri Chinchwad college of engineering Pune. मग सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी ओपन एसचा कट ऑफ 14,155, GSCS 37,640, GSTS 75,898. Wait, एक मिनिट.
पहा, G open S 14,155, GSCS 37,640, GSTS 75,898, GVJS 23,879, GNT1S 19,474, GNT3S 16,178, GOBCS 18,340, GSEBCS 19,291. त्यानंतर L open S 20,527, LSCS 33,434, LNT2S 41,175, LOBCS 33,664, LSEBCS 25,113, PWD open S 1,17,596, Defence open S 17,303, TFWS 12,901, PWD ROBCS 1,48,213, Defence ROBCS 49,906 आणि EWS 36,967. Okay, पुढे जाण्याच्या अगोदर मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की पहा, इथे Salunkhe Sir Chemistry हा यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर इथे पहा मी लिंक्स दिलेले आहेत. मग त्यामधली पहिली लिंक आहे तुमच्यासाठी गुगल फॉर्म. ज्यांना पर्सनलाइज काउन्सिलिंग हवी आहे, ज्यांना कोण पर्सेंटाईल लो आहेत, हाय आहेत, मीडियम आहेत, त्या लेवलला सर्वात बेस्ट कॉलेज कोणतं मिळेल त्यासाठी मी ही लिंक इथे ॲड केलेली आहे. हा ज्यांना पर्सनलाइज काउन्सिलिंग हवी आहे त्यांनी ही लिंक क्लिक करून तो फॉर्म फिलअप केला तर बेटर होईल. असं म्हणजे वैयक्तिक मार्गदर्शन मी स्वतः त्या व्यक्तीसाठी काउन्सिलिंग करणार. ओके, हे मला सांगायचं होतं. ठीक आहे, आता यामध्ये पुढे पहा, इथे सिव्हिल कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, PCCOEचं कॉम्प्युटर इंजिनिअरिंग इथे पहा, computer engineering G open S 3645, 98.73 percentile हा एवढा हाय नाही आहे, त्याच्यापेक्षाही हाय कट ऑफ जे आहेत ते इतर कॉलेजेसचे आहेत. म्हणजे हे मीडियम लेवलला कट ऑफ येतात. 98.73 GSCS 11,757, GSTS 51,170, GVJS 10,595, GNT1S 8,448, GNT2S 6,546, GNT3S 7,241, GOBCS 4,189, GSEBCS 5,367, L open S 4,047, LSCS S 17,949, LSTS 56,122, LVJS 16,981, LNT1S 13,893. जे पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघतायत त्यांना हे फुल फॉर्म माहीत नसणार. तुम्हाला जर फुल फॉर्म हवे असतील तर माझ्या अगोदरपासूनचे सर्व व्हिडिओजमध्ये ते मी फुल फॉर्म एक्सप्लेन करत आलेलो आहे. L for ladies, okay, गर्ल्ससाठी LNT1S 13,893, LNT2S 11,744, LNT3S 7488, LOBCS 4395, LSEBCS 5814, PWD open S 43,104, PWD OBCS 73,162, Defence open S 8999, Defence SCS 32,431, Defence OBCS 12,626, Defence SEBCS 15,060, TFWS आहे 3164, PWD RNT2S 48,134. हे कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचं, एक मिनिट, अजून राहिलं असणार पाहिजे, इथे आहे ते Computer engineering defence ROBCS 12,676, ऑर्फनमध्ये म्हणजे अनाथ मुलं त्यांच्यासाठी 1,14,775, EWS 6174. Okay, हे झाले कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचे कट ऑफ. कॉम्प्युटर इंजिनिअरिंग पहा, हे सपोज त्यांची सेकंड शिफ्ट असेल. G open 5370, 98.19 पर्सेंटेजला cut off आहे. GSCS 15,849, GSTS 61,375, GVJS 12,822, GNT3S 10,489, GOBCS 5924, GSEBCS 76,775, L open S, इथे जनरल कंप्लीट झाले. जी म्हणजे जनरल, एल म्हणजे ladies, girls. L open S 5186, LSCS 19,145, LSTS 60,268, LNT1S 19,412, LNT2S 12,118, LOBCS 6354, LSEBCS 5419, PWD open S 64,119, Defence open S, DEF म्हणजे डिफेन्स. ओके, 14,045, PWD ROBCS 98,543, Defence ROBCS 16,211 आणि EWSचा कट ऑफ आहे 8442. हे झाले कॉम्प्युटर इंजिनिअरिंग. त्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ITचा कट ऑफ पहा. PCCOEला ITचा कट ऑफ जो आहे तो 98.50 पर्सेंटाईल आहे. रँक आहे 4363 जी ओपन एसचा. GSCS 16,527, GSTS 60,392, GVJS 11,112, GNT1S 10,980, GNT2S 7190, GNT3S 7625, GOBCS 4787, GSEBCS 5995, L open S 4950, LSCS 20,250, LSTS 66,782, LVJS 17,822, LNT3S 12,319, LOBCS 5513, LSEBCS 7170, PWD open S 73,999, PWD OBCS 93,814, Defence open S 13,563, Defence SCS 35,537, Defence OBCS 13,597, TFWS 4286, ऑर्फनमध्ये 1,51,266, EWS 8232. Okay, next अजून आहेत पहा इलेक्ट्रॉनिक्स ENTCचा कट ऑफ. मग इलेक्ट्रॉनिक्सचा कट ऑफ किती आहे पहा. G open 7666, GSCS 23,876, GSTS 91,485, GVJS 14,132, GNT1S 13,970, GNT2S 9260, GNT3S 10,414, GOBCS 8303, GSEBCS 9847, L open S 7994, LSCS 27,104, LSTS first स्टेजमध्ये 1,11,928, सेकंड स्टेजमध्ये कट ऑफ कमी झाला पहा, 95,678, LVJS 32,686, LNT1S 20,036, LNT2S 16,229, LOBCS 9009, LSEBCS 10,405, PWD open S 1,36,070, Defence open S 18,897, Defence SCS 43,181, Defence OBCS 22,058, Defence SEBCS 29,467, TFWS 6,502, PWD RVJS 1,61,763, Defence RNT2S 20,499 आणि EWS जो आहे तो कट ऑफ लागलेला आहे 12,883. Next mechanical engineering. बेटा, मला जरा अगोदरच बघून घेऊ द्या, खाली वेगळं कॉलेज आहे. मेकॅनिकल इंजिनिअरिंग पहा, मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी PCCOE मध्ये कट ऑफ काय लागलेले आहेत? जी ओपन एस पहा इथे 13,736, 95.46 percentile. GSCS 38,416, GSTS 1,67,029, GVJS 35,115, GNT1S 29,116, GNT2S 24,373, GNT3S 18,739, GOBCS 17,134, GSEBCS 19,801, L open S 17,485, LSCS 54,384, LVJS 78,209, LNT1S 41,789, LNT2S 31,831, LNT3S 37,100, LOBCS आहे 23,134, LSEBCS 23,753, L Defence open S 23,611, Defence OBCS 58,596, Defence SEBCS 71,257, TFWS 13,257, Defence ROBCS 62,731, EWS 29,216. Okay, हे झाले मेकॅनिकलचे. एक ब्रांच उरलेली आहे, तीच सर्वात इम्पॉर्टंट ब्रांच आहे. पहा, computer science and engineering AIML. मग जी ओपन एसचे कट ऑफ किती आहेत? 500, sorry, 5356. Okay, 98.19% आहे ना. GSCS 16,098, GSTS 65,351, GVJS 13,214, GNT1S 11,575, GNT2S 8,122, GNT3S 5,954, GOBCS 5,967, GSEBCS 6,500.
58, L open S 5577, LSCS 15,044, LSTS 91,166, LVJS 27,356, LNT2S 13,766, LNT3S 17,173, LOBCS 7,165, LSEBCS 8,349, PWD open S 10, sorry, 1,04,561, PWD OBCS 1,47,220, Defence open S 12,376, Defence SCS 1,06,284, Defence OBCS 17,588 आणि फायनली TFWS आहे 4244 आणि EWS जो आहे तो आहे 10,087. त्यापैकी TFWचे कट ऑफ जे आहेत ते हाय लागलेले आहेत, EWSचे कट ऑफ आहेत लो. हे सर्व कट ऑफची लिस्ट मी व्हिडिओ का बनवत आहे, कारण तुमचा जेव्हा रिझल्ट आला तेव्हा त्याच्यावर फक्त पर्सेंटाईल होते. ते पर्सेंटाईल कशामुळे आले? तुमच्या मार्क्समुळे आले. म्हणजे सुरुवात आपल्याला मार्क्सपासून करावी लागते, मार्क्सवरून पर्सेंटाईल येतात आणि पर्सेंटाईलवरून शेवटी जो रँक येतो तो रँक ठरवतो की आपल्याला ॲडमिशन कोणत्या कॉलेजला, कोणत्या ब्रांचला आपल्याला मिळणार आहे. ओके, तुम्ही जेव्हा फायनल मेरिट लिस्ट येईल तेव्हा तुम्हाला कळेलच की मी हे का व्हिडिओ बनवतोय, कारण माझा व्ह्यू जो आहे तो फ्युचरिस्टिक आहे. जेव्हा तुम्ही फायनल मेरिट लिस्ट येईल तेव्हा तुम्हाला कळेल की अरे दोनपेक्षा जास्त जणांचे पर्सेंटेज जवळपास सेम आहेत, पण रँक जे आहेत ते वेगवेगळे. तुमचं रँक, तुमचं जे ॲडमिशन होणार आहे इंजिनिअरिंग ॲडमिशन, ते इंजिनिअरिंग ॲडमिशन कशाच्या बेसिसवर होणार आहे बेटा? ते कशाच्या बेसिसवर होणार आहे? ते रँकच्या बेसिसवर होणार आहे, ते मार्क्स किंवा पर्सेंटाईलच्या बेसिसवर होणार नाही. कारण मार्क्सपासून पर्सेंटाईल आणि पर्सेंटाईलपासून काय मिळालेलं आहे तुम्हाला? रँक मिळालेला आहे. ओके, मी हे जे कॉलेज जे आहे हे सिलेक्ट करण्यामागे हेतू काय होता की PCCOE हे जे कॉलेज आहे ते ओल्ड कॉलेज आहे. ओके, आणि मुलांचा प्रेफरन्स जो आहे तो कट ऑफ लिस्टवरून आपल्याला दिसतोय की तो खूप हाय पण नाही आहे, तो खूप लो पण नाही आहे. ओके, मी ओपन कॅटेगरी हे स्टँडर्ड घेईन की ओपन कॅटेगरीसाठी कट ऑफ जो आहे तो विचार केला असता की या कॉलेजचा कट ऑफ खूप हाय पण जास्त लागत नाही 99 पर्सेंटाईलच्या पुढे, किंवा लो पण लागत नाही आहे खूप जास्त ओपन कॅटेगरीसाठी. वेगवेगळ्या ब्रांचेससाठी. म्हणून PCCOE हे माझं नेक्स्ट कॉलेज होतं. तुम्हाला कोणतं कॉलेजचे कट ऑफ पाहायचे आहेत हे जर तुम्हाला म्हणजे पाहायचे असतील तर मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवू शकतो, कारण मी असे हे व्हिडिओ बनवणारच आहे. पण आता नेक्स्ट कॉलेज जे टॉपचे कॉलेजेस आहेत ते माझ्याकडचे संपलेले आहेत. ओके, पुणे रिजनमधले, अजून मुंबई रिजनमधले काही कॉलेजेस आहेत की ज्याच्यावर मी कट ऑफचे व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला पुण्यामधलं नेक्स्ट कॉलेज कोणतं हवं आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, त्या कॉलेजवर नक्कीच मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा जो यूट्यूब चॅनल आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करा, म्हणजे ते तुमच्याच हातात आहे. ओके, मी इथे थांबतो. धन्यवाद.